नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात या हिवाळ्यात आपण 100% करायला पाहिजे इन्क्युबेटर मशीनचा वापर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनात आज या हिवाळ्यात आपण 100% करायला पाहिजे इन्क्युबेटर मशीनचा वापर. पण गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर का करावा आणि गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर हिवाळ्यात केल्यानं आपला फायदा कसा होणार आणि गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्याने भविष्यात आपण या व्यवसायातून कशा पद्धतीनं प्राप्त करू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. जर हे सगळं जाणून घ्यायचं असेल आणि भविष्यामध्ये जर या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी आपला मित्र उदय लाड एकच सल्ला देत आहे की गावरान कुक्कुटपालनात आता या हिवाळ्यात आपण सर्वांनी या ठिकाणी 100% करायला पाहिजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर. मग गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करणं का बंधनकारक आहे? आणि जर आपण गावरान कुक्कुटपालनात या हिवाळ्यामध्ये इन्क्युबेटर मशीनचा वापर केला तर कशा पद्धतीनं आपण भविष्यात कमावू शकतो या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा. जर याच्याबद्दल आपल्याला अचूक माहिती जाणून घ्यायची असेल आणि भविष्यात कमवायचा असेल या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा, तर विनंती करतो आपणास की कृपया हा जो व्हिडिओ आहे तो सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. आणि राहिला असेल सबस्क्राईब करायचा आपलं, तर प्रत्येक सामान्य शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी या ठिकाणी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला इथं सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सल्ला. जर गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर गावरान कुक्कुटपालनात या हिवाळ्यात आपण सर्वांनी 100% करायला पाहिजे इन्क्युबेटर मशीनचा वापर. मग इन्क्युबेटर मशीनचा वापर गावरान कुक्कुटपालनामध्ये या हिवाळ्यात आपण का करावा? आणि जर हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटरचा वापर केला तर खरंच याच्या माध्यमातून आपल्याला भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा मिळू शकतो का? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आज तुम्हाला देणार आहे आणि समजावून सांगणार आहे की गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यामध्ये इन्क्युबेटर मशीनचा वापर करणं का बंधनकारक या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे आणि हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि तुमच्यासाठी असणारा सध्याच्या कंडिशनचा लाख मोलाचा सल्ला आहे की बाबांनो, जर गावरान कुक्कुटपालनात येत असाल तर गावरान कुक्कुटपालनात आपण या हिवाळ्यात 100% करायला पाहिजे इन्क्युबेटर मशीनचा वापर. कशामुळं यामुळं कसा आपण लाखोंचा निव्वळ नफा भविष्यात कमावू शकतो समजावून सांगतो. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की बघा, आजवर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात शिकवणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं, सांगणारं कोणी नव्हतं. पण इथून पुढे मी आणि माझी रायझिंग स्टार परभणीची टीम आपल्याला सगळं समजावून सांगणार, शिकवणार. कारण आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करण्याचा वसा हाती घेतलाय. आणि लक्षात घ्या मित्रांनो, या असणाऱ्या प्रक्रियेमधून चांद्यापासून बांध्यापर्यंत जो कोणी कुक्कुटपालक बांधव आहे त्याला सर्व मार्गदर्शन इथं केलं जाणार आणि या मार्गदर्शनामुळे भविष्यात आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग या ठिकाणी जो आहे तो मोकळा होणार. मग आम्ही मार्गदर्शन कसं करतो आणि कोणत्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन करतो हे थोडक्यात समजावून सांगतो.
तर बघा मित्रांनो, आमचं पहिलं टार्गेट असते कोंबड्यांचा खाद्य खर्च. कोंबडी आणि पिल्लांचा खाद्य खर्च हा सर्वात अडचणीचा व जिकरीचा मुद्दा असतो आणि आमच्याकडे असणाऱ्या ज्या काही संकल्पना आहेत या संकल्पनांचा वापर करून आम्ही गावरान कोंबड्यांचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च हा 80% कमी करून देतो. त्याचबरोबर उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, गारपीट, अवकाळी पाऊस व जंगली पशुपक्षी, शत्रुपक्षी, शत्रुप्राणी यांचा सामना गावरान कोंबड्यांना आणि पिल्लांना करावा लागतो. यांच्यापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं आणि पिल्लांचं संरक्षण व्हावं म्हणून आम्ही काय करतो की जे आधुनिक शेड आहे तर ते कसा बनवायचा, हा शेड कमीत कमी भांडवलात कसा बनवायचा आणि हा जो शेड आहे तो कमीत कमी जागेत कसा बनवायचा की ज्याच्यामुळे एकीकडे आपला या ठिकाणी खर्च वाचेल पण दुसरीकडे आपल्या असणाऱ्या पक्ष्यांची सुद्धा 100% सुरक्षा बदलत्या वातावरणापासून आणि बाहेरील असणाऱ्या जंगली असणाऱ्या पशु पक्ष्यांपासून म्हणजे शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून होऊन जाईल. म्हणजे कमीत कमी भांडवलात शेड कसा तयार करावा, कमीत कमी जागेत शेड कसा तयार करावा, मजबूत शेड कसा तयार करावा व कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्लं कशी बसतील याबद्दल संपूर्ण तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाते. म्हणजे तुमचा 70% खर्च इथं कमी करण्यास आम्ही मदत करतो. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा काय की आता बघा, गावरान कोंबडी जगली वाचली तर लाखोंचा निव्वळ नफा देते याबद्दल काही अडचण नाहीये. परंतु गावरान कोंबडीला जर आपल्याला जगवायचं असेल तर गावरान कोंबडीचं आणि पिल्लांचं लसीकरण वेळोवेळी करणं गरजेचं आहे. मग हे लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. आणि त्याच्यानंतर लसीकरण जे आहे ते केल्यानंतरही आपल्या गावरान कोंबडी पिल्लांवरती कोणता आजार आला तर या आजाराला तात्काळ ओळखून त्याचा इलाज काय करायचा याच्याबद्दल संपूर्ण माहिती, यामुळं आपल्या फार्मचा मॉर्टिलिटी रेट आपोआप घटणार. त्यानंतर पिल्ले काढणारी मशीन म्हणजे इन्क्युबेटर मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यानंतर त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. व सरते शेवटी बघा, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली हे काय आहे ते यांच्या मार्केटिंगसाठी जेवढं आमच्याच्यानं होईल तेवढं सहकार्य आपल्याला या ठिकाणी केलं जाते. आणि याच्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळतं, ज्यामुळे आपला प्रत्येक प्रश्नाचं या ठिकाणी अडसर दूर होतो आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग आपणास मिळतो. मग अशा परिस्थितीमध्ये खरंच आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आपण संपर्क साधायला हवा लखन सरांशी. लखन सरांना कॉल करा, नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला त्यांना सांगा आम्हाला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड आणि आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही कंप्लीट केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग कुणीही रोखू शकणार नाही. खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा भविष्यात कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262.
तर बघा मित्रांनो, आता आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊयात किंवा मूळ मुद्दा जो आपला विषय होता की जर आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर करावाच लागतो. इन्क्युबेटर मशीन काय असते हे थोडक्यात समजावून सांगतो. इन्क्युबेटर मशीन म्हणजे एक अशी मशीन की ज्याच्यामध्ये कोंबडीचा न वापर करता फक्त अंडे टाकायची आणि त्याच्यामध्ये आपण प्रोसेस करायची. आपण म्हणजे मशीनच आपोआप प्रोसेस करते. या प्रोसेसमधून जी पिल्ले 21 दिवसानंतर निघतात त्या मशीनला इन्क्युबेटर मशीन आपण असं म्हणतो. इन्क्युबेटर मशीनचा हिवाळ्यात वापर करण्याचा काय फायदा तुम्हाला सांगतो. आता तुमच्या मनाला विचारून बघा की गावरान कुक्कुटपालनासाठी अत्यंत चांगला ऋतू कोणता, तर हिवाळा. असं मानले जाते की ज्या गावरान कोंबड्यांची पिल्लं हिवाळ्यात तयार होतात ती पिल्लं मजबूत असतात, ती पिल्लं जी असतात जास्तीत जास्त अंडे घालतात, वजन त्यांचं मस्त वाढते आणि ही जी पिल्लं असतात भविष्यात कोंबडी आणि कोंबडे बनल्यानंतर जास्त काळ त्यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ शकत नाही. परंतु आपण जर कोंबड्यांखाली अंडे ठेवून पिल्लं प्राप्त करण्याचा प्रयत्न केला तर एक कोंबडी 21 दिवसानंतर पिल्ले काढते व त्यांचा 2.5 ते 3 महिने सांभाळ करते. याचा अर्थ 4 महिन्याचा कालावधी निघून जातो. आणि याच्यामुळे आपण जर विचार केला तर कोंबडीखाली अंडे ठेवून पिल्ले काढले तरी जास्तीत जास्त आपण एकच बॅच काढू शकतो. शिवाय यात असणारी दुसरी अडचण कोणती, की कोंबडीखाली अंडे ठेवून पिल्ले काढले, 20 अंडे ठेवले तर 14-15 पिल्ले निघाली, तर त्या 14-15 पिल्ल्यातून लसीकरण न केल्यामुळे 5-6 पिल्ले तर अशीच एक्सपायर होतात. त्यानंतर आपण बाहेर पिल्ले 2-2.5 महिन्यानंतर सोडली किंवा कोंबडीनं सोडून दिली तर एखादं पिल्लू त्या ठिकाणी जो बहिरी ससा आहे तो घेऊन जातो, एखादा कावळा घेऊन जातो, एखादी घार घेऊन जाते किंवा एखादा जंगली पशु पक्षी म्हणजे कुत्रा म्हणा किंवा त्या ठिकाणी मांजर बोका म्हणा घेऊन जातो. म्हणजे 4-2च पिल्ले शेवटी तयार राहतात. आणि जरी 20ला 20 कोंबड्या आपण आपल्याकडे असतील त्या बसवल्या तर इथून फक्त 70-80 आपल्याला पिल्लं जे की भविष्यात कोंबडी आणि कोंबडे बनतात. याच्यामुळे म्हणावी तशी इन्कम व म्हणावा तसा प्रॉफिट होत नाही. आणि म्हणून मित्रांनो आपण वर्षानुवर्ष व्यवसाय करून सुद्धा जिथल्या तिथंच आहोत. पण याच्याऐवजी जर आपण विचार केला तर 20 गावरान कोंबड्या असतील आणि आपण मशीनचा वापर केला तर या मशीनमध्ये जर अंडे टाकली तर लक्षात घ्या मित्रांनो की एका मशीनमध्ये अंडे टाकल्यानंतर 21 दिवसांना पिल्ले निघतात. म्हणजे 4 महिन्याचा जर विचार केला म्हणजे 20 गावरान कोंबड्या असतील तर या 20 गावरान कोंबड्यांच्या माध्यमातून तुम्हाला दिवसाला 9 अंडे कमीत कमी मिळतात. ही 9 अंडे महिन्याचा विचार केला 270 अंडे होतील, यातील 20 अंडे मायनस केले 250 अंडे कमीत कमी मिळतील. या दर्जेदार 250 अंड्यांना जर मशीनमध्ये टाकलं तर आपल्याला या ठिकाणी 4 महिन्यामध्ये म्हणजे हिवाळा 4 महिन्याचा असतो, 250 गुणिले 4 म्हणजे 1000 अंडे बसतील. यातून 800 ते 850 पिल्लं आपणास मिळतील. या 850 पिल्लांना आपण मोठं करत गेलो तर याच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो सगळ्या सगळे जगणार आणि 5-50 एक्सपायर होतील तर 800 गावरान कोंबडी प्लस कोंबडे तयार होतील. यातील 250 ते 300 कोंबडे व 500-100 कोंबड्या तयार होतील असं लक्षात घ्या. गरजेपुरते कोंबडे जे आहेत 100-150 ठेवणार, बाकी आपण विकून टाकणार. 100 कोंबडे ठेवले, 500 प्लस 100ची बॅच 600, 200 विकले तर 200 विक्री केल्यानंतर प्रत्येकामागं 200 रुपयाचा नफा जरी पकडला तर या ठिकाणी आपल्याला 40,000 रुपयाची मिळकत तयार होईल हे लक्षात ठेवा.
हे मिळकतीच जाऊ द्या, पण त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय की या ठिकाणी 500ची बॅच तयार झाली. एकदा 500ची बॅच तयार झाली, या बॅचवर आजार येणार नाही, यांचं अंडे उत्पादन चांगलं राहणार, यांचं वजन चांगलं राहणार आणि याच्या माध्यमातून जे अंडे मिळतील त्या अंड्यातून जे पिल्लं तयार होतील ती पण मजबूत तयार होणार. हा पण महत्त्वाचा फायदा पकडा, त्यांच्यावर पण जास्त काही आजार येणार नाही. मग याच्यानंतर विचार केला की भविष्यामध्ये 500 या गावरान कोंबड्या बनल्या तर या 500 गावरान कोंबड्यामधून दिवसाला 225 ते 230 अंडे मिळाली. प्रत्येक अंड्याला मिळणारा दर 10 रुपये पकडला तर 2300 रुपये रोजचे तुम्हाला मिळाले. तर या 2300 रुपयातून जर तुम्ही खाद्य खर्च व इतर लसीकरणाचा खर्च 700 रुपये जरी वजा केला तर तुम्हाला सांगतो 1600 रुपये तुमच्याकडे राहतात. म्हणजे या ठिकाणी विचार केला तर 100 रुपये वरचे सोडले तर 1500 रुपये दिवसाला म्हणजे 45,000 रुपये निव्वळ नफा तुम्हाला दर महिन्याला प्राप्त होऊ शकतो. हे 20 कोंबड्याचं गणित आहे. जर आपण 40-50 कोंबड्यापासून केला तर तुम्हाला सांगतो फक्त हिवाळ्यामध्ये इन्क्युबेटर मशीनचा वापर करून डोकं वापरून जर आपण 4 महिने मेहनत केली तर भविष्यात फक्त बसून भाकर खायची या ठिकाणी गोष्ट आपण म्हणतो ना, एवढी कमाई करायची की आपल्या 7 पिढ्या बसून खायला पाहिजे, पुरायला पाहिजे. तर याचा मूळ मंत्र आहे की तुम्हाला योग्य काळात योग्य वेळी मेहनत करावी लागेल, योग्य आधुनिक तंत्रांचा वापर करावा लागेल. जर आपण आधुनिक तंत्र असणाऱ्या मशीनचा वापर केला आणि याचबरोबर जर आपण या ठिकाणी योग्य वेळेची निवड केली तर मी सांगतो हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनामध्ये मशीनचा वापर केल्यानं आपल्याकडे 40-50 गावरान कोंबड्या असतील व सर्वस्वी अंड्यांना न विक्री करता मशीनमध्ये टाकून जर पिल्ले प्राप्त केली तर भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग कुणीही अडवू शकणार नाही, एवढं लक्षात ठेवा. परंतु असं म्हणतात ना, मीच माझा शत्रू, यानुसार जर तुम्ही हा निर्णय घेतला नाही व विचार करत राहील तर आयुष्यभर विचारच करत राहाल. म्हणून लक्षात घ्या, गावरान कुक्कुटपालनात कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर हिवाळ्यासारखा जबरदस्त ऋतू तुमच्यासमोर आलाय आणि हिवाळा हा आपल्यासाठी असणारा या ठिकाणी एक अपॉर्च्युनिटी, एक असणारी एक संधी म्हणून घ्या आणि आपली आर्थिक तंगी दूर करायची असेल तर या संधीचा लाभ घ्या मित्रांनो. कोंबड्याचे अंडे न विकता जर आपण या सर्व अंड्यांना मशीनमध्ये टाकले तर भविष्यात तुम्हाला 100% सांगतो इन्क्युबेटरच्या मशीनमधून निघणारे पिल्लं मजबूत निघणार, सशक्त निघणार, जास्तीत जास्त निघणार, त्यांचं लसीकरण होणार आणि याच्यामुळे एक पॅरेंट बॅच जबरदस्त तयार होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा तुम्हाला कमावता येईल. आणि लक्षात घ्या, मशीनचा आणखीन एक फायदा तुम्हाला सांगतो, मशीनमधून फक्त कोंबड्यांची पिल्लं नाही तर कोंबड्यासोबत बटेर म्हणजे चित्राची पिल्लं निघतात, त्यासोबतच बदकाची पिल्ले निघतात, टर्कीची पिल्ले निघतात, गिनी फाऊलची पिल्ले निघतात, मोराची पिल्ले निघतात म्हणजे लांडोरची. म्हणजे याचा अर्थ तुमच्याकडे ऑप्शन्स किती आहेत, म्हणजे तुम्ही एक इन्क्युबेटर मशीन वापरून कित्येक प्रकारचे आपले आर्थिक हितभार हातभार त्या ठिकाणी सांभाळू शकतात. तर हे माझं सांगणं कळकळीचं आहे तुम्हाला. आता काही जण म्हणतात सर ठीक आहे, हिवाळ्यात मशीन घ्यायचं, सगळं करायचं, पण मशीन कोणाकडून घ्यायची? बघा लोक काय म्हणतात, मशीन तुमच्यापर्यंत पोहोचली काम संपलं. आम्ही म्हणतो मशीन पोहोचली काम आमचं सुरू झालं. तर अशा माध्यमातून जर तुम्हाला आमच्यासोबत लाईफ टाईम काम करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी आमच्याकडून मशीन खरेदी करू शकतात. महाराष्ट्रातील कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आमची मशीन पोहोचत असते व मशीन पोहोचण्याचा वेगळा आम्ही कुरिअर चार्जसुद्धा घेत नाही. तर आमच्याकडे असणाऱ्या दोन प्रकारच्या मशीन, मीडियम क्वालिटीची मशीन 3200 रुपयाला ज्यात 1200 ॲडव्हान्स कॅश ऑन डिलिव्हरी 2000 आणि 5000वाली मशीन हाय क्वालिटी ज्यात 1500 ॲडव्हान्स 3500 कॅश ऑन डिलिव्हरी, दोन्हीलाही कुरिअर चार्ज वेगळा द्यायची गरज नाही. 32 रुपयाची मशीनमधून आपल्याला जवळपास या ठिकाणी 100 अंडे ठेवले तर 60-65 पिल्ले निघतात आणि जर तुम्ही 5000वाली मशीन घेतली तर 100 अंड्यातून 80 ते 85 पिल्ले निघतात. आता तुम्ही म्हणाल की या ज्या दोन्ही मशीन आहेत या ऑटोमॅटिक कोणती आहेत? ऑटोमॅटिक दोन्हीही नाहीत, लक्षात घ्या. ऑटोमॅटिक म्हणजे काय की सगळे आपोआप होणार, पण फक्त सकाळ संध्याकाळ दोनदा अंडे जर बदलायचे असेल, भाकर कशी पलटतो आपण तशी, तेवढ्या 2-4 मिनिटासाठी जर आपण त्याग सोडला तर ही पाचरवाली मशीन आपल्यासाठी अत्यंत दर्जेदार आहे. लोकांच्या मशीन खूप स्वस्त असतात, अशी ओरड असते म्हणून आपण 3200 रुपयावाली पण मशीन ठेवली. बाबा ज्यांना हलकी पाहिजे त्यांना हलकी, ज्यांना भारी पाहिजे भारी, अशा पद्धतीच्या मशीन आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्याकडून नाही कोणाकडून पण मशीन घ्या, मी काय बळजबरी करत नाही आणि बळजबरी केल्यानं कोणी घेणार पण नाही. पण एक गोष्ट सांगतो की लोक मशीन पोहोचल्यावर पुन्हा फोन उचलत नाहीत, पण आम्ही मशीन पोहोचल्यावर वारंवार फोन उचलतो आणि तुम्हाला सहकार्य करत असतो. मग खरंच या हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मशीनचा वापर 100% करा. मशीन कोणाकडून घेता हेच आपल्याला या ठिकाणी बंधनकारक नाही, कोणाकडून पण घ्या. पण जर आपल्याला आमच्याकडून मशीन घ्यायचं असेल तर आत्ताच्या आत्ता लखन सरांना कॉल करा. लखन सरांचा नंबर आहे 8421826262 आणि सध्या दिवाळी ऑफर चालू आहे, एवढं लक्षात ठेवा, कारण 3 मशीनच्या खरेदीवर तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग एका महिन्याची फ्री आहे, एवढं लक्षात ठेवा. तर या माध्यमातून जर आपण विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनात जर खरंच लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर इन्क्युबेटर मशीनचा वापर जर आपण केला तर या पद्धतीनं आपण भविष्यात या व्यवसायातून 100% लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. तर हीच बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो आणि याच माहितीचा लाभ घेऊन माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनासह प्राप्त करायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना 8421826262 नंबरवर. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की तुम्ही या ठिकाणी जे आहे ते एक प्रोसेस कंप्लीट करणार. त्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर आपणास पाठवले जो आहे 82650884 826508846 0. बस एवढं तुम्ही फोनपे नंबर तुम्हाला गुगल पे नंबर मिळाला तर याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून या व्यवसायातून आपण आरामशीर पद्धतीने आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. जर खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, भविष्यात कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. याबरोबरच आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत, कारण तुम्हाला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी. आपली मार्केटिंग चिंता दूर करायची असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. त्याचबरोबर कुक्कुटपालनाबद्दल आपल्या मनात कोणतीही समस्या असेल तर पाठवत चला, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला हे तर आपण कळवणार, पण ज्यांना इन्क्युबेटर खरेदी करायची किंवा अधिक माहिती पाहिजे त्यांनी संपर्क साधा लखन सरांना, नंबर 8421826262. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व लाईक करून घ्या.
व्हिडिओ शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओला जरूर शेअर करा. आतापर्यंत लाईक नसेल केलं तर लाईक करा. सबस्क्राईब जर राहिला असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच म्हणणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी माहिती असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबचे किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.